D N A news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या काही दिवसांपूर्वी नाशिकच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या एक विद्यार्थिनी शाळेतून घरी येत असताना बेपत्ता झाली. या प्रकरणी पोलिसांमध्ये अपहरणाचा गुन्हा अज्ञातांविरोधात दाखल करण्यात आला होता. चोवीस मार्चपासून बेपत्ता असलेल्या या विद्यार्थिनीला म्हसरूळ पोलिसांनी शिताफीनं तपास करत परराज्यातून ताब्यात घेतलंय. या प्रकरणी एका आरोपीला देखील अटक करण्यात आली आहे.
दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादी यांनी समक्ष पोलीस स्टेशन येथे येऊन <clears throat> फिर्याद दिली की त्यांची नात ही सकाळी अकरा वाजता मखमलाबाद येथे शाळेत गेली होती, परंतु संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत ती शाळेतून आली नाही. तिचा आजूबाजूला शोध घेतला, परंतु ते मिळून न आल्याने सदर मुलगीचा अपहरण झाल्याबाबतची त्यांनी तक्रार दिली. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक जोशी व त्यांची टीम करत होती. सदर गुन्ह्यामध्ये प्राथमिक माहिती मिळाली की सदर मुलगी ही नालासोपारा वगैरे भागामध्ये असू शकते. सदर ठिकाणी आमची तपा तपास टीम गेली असता ती मुलगी तिथून पुढे निघून गेल्याचं आम्हाला समजलं. सदर मुलीकडे मोबाईल वगैरे नसल्यामुळे तांत्रिक तपास करून सदर मुलगी ही लखनौच्या दिशेने जात असल्याची माहिती मिळाली. तेव्हा तात्काळ पी एस आय जोशी व टीम आम्ही उत्तर प्रदेश इथे लख वरिष्ठांच्या आदेशाने रवाना केली. सदर मुलगी ही यातील आरोपितासोबत अयोध्या ते लखनौ या मार्गावर रसूलपूर फाट्याजवळ प्रवास करत असताना मिळून आली. सदर मुलगीची सुटका करण्यात आली आहे, तिला तिच्या ताब्यात देण्यात आली आहे आणि आरोपी आमच्या ताब्यात असून पुढील तपास करीत आहोत.
चोवीस मार्चला आठवीमध्ये शिक्षण घेणारी विद्यार्थिनी शाळेतून घरी परतलीच नाही. यावेळी तिच्या घरच्यांकडून तिचं अपहरण झालं असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. या घटनेची गांभीर्याने दखल घेत म्हसरूळचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी आपली तपास चक्र फिरवत अपहरण झालेल्या या मुलीची परराज्यातून सुटका केली आहे. यामुळे म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके आणि पथकाच्या या उल्लेखनीय कामगिरीचं पोलीस प्रशासनासह सर्वसामान्य नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.